स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सर्व? मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. आणि आता जाणार आहोत आपण बार्शी टाकळीला. पण स्वयंपाक राहिलेला आहे बरं, अजून स्वयंपाक राहिला आहे, तनूला पण जीव घालायचा राहिला आहे आणि आंघोळ झाली सध्याच, अजून बरंच काही राहिलेलं आहे कामं. आणि तनू बघा माझ्या नाकाला कसं मारलं आहे, नोटीस मारली तनूनं, तरी तिथं थोडंसं लागलेलं आहे. तर चला मग तुम्हाला बार्शी टाकळी दाखवते आमची, कारण माझा चष्मा आहे ना तुटलेला आहे, त्यामुळे तो चष्मा दाखवायचा आहे मला तिथं. तर माझ्या एका फ्रेंडसोबत जाणार आहे मी. तर चला मग पहिले स्वयंपाक करते आणि नंतर 2 मिनिटांनी नंतर भेटते तुमच्यासोबत. तनू घर आहे ना? इथं मिस्टरांनी आम्हाला गावापासून ते फाट्यापर्यंत दिलं आणून, नंतर आम्ही ॲटोने गेलो. आता बसलेला आहे ॲटोत आणि बार्शी टाकळी जवळच आहे, 15-20 मिनिटाचाच रस्ता आहे. तर बार्शी टाकळीमध्ये गेलो आम्ही आणि हॉस्पिटलमध्ये गेलो. तर पहिले सुरुवातीलाच त्यांना या ताईला हॉस्पिटलमध्ये दाखवायचं होतं आणि हॉस्पिटलमधून दाखवल्यानंतर आम्ही गेलो तर ड्रेस बघायला, गाऊनचे कपडे बघायला. तिथून आम्ही कपडे आणले गाऊनचे, हे दोन वरती दिसतात ते काढलेले आहेत. आणि घरी आल्यानंतर हे वाण घेण्यात आमच्या इकडे 1:30 वाजता आली होती मी घरी, पण हा 4-4:30 वाजताचा कार्यक्रम आहे आणि मी काही केला नाही कार्यक्रम, प्रॉब्लेम असल्यामुळे. तर तुम्हाला थोडंसं म्हटलं शेजारी चालू होतं कार्यक्रम तर दाखवावं, तर म्हणून अशी लूट असते आमच्या इकडे. बघा चॉकलेट कसे घेतात आणि चॉकलेटाची लूट चालू असते. आणि माझ्या पण घरी होता कार्यक्रम, हा शेजारच्या घरचा आहे. छान झालेला आहे कार्यक्रम. हा आहे माझ्या घरचा कार्यक्रम. तर इथं आता सर्वात पहिले हळदी कुंकू लावणं चालू आहे आणि अशी ओटी भरतात बायाची. तुमच्याकडे सगळ्या भागात वेगवेगळे करतात, तुमच्याकडे कसं करतात काय माहीत. आता आमच्या विदर्भात असं करतात, पहिले ओटी भरतात, नाव घ्यायला लावतात आणि त्यामध्ये काहीतरी वस्तू देतात, सामान काही पण असो. तर असा झाला आमच्या इकडचा हळदी कुंकाचा कार्यक्रम. तर 1:30 वाजता आली मी बार्शी टाकळीहून आणि बार्शी टाकळीला थोडासाच व्हिडिओ शूट केला. आणि तिथं असं कसं शूट करायला घेतलं की कोणीतरी कोणीही बघतं, अरे काय करते मोबाईलमध्ये, फोटो काढते का, रील काढते का. तर त्यावेळी मला पण असं चांगलं नाही वाटत आणि कसं नवीन नवीन आहे तर थोडंसं असं लाज वाटते. तर मी बार्शी टाकळीला गेली, ती चष्म्यासाठी तुम्हाला सकाळी सांगितलंच होतं, पण चष्मा काही बदलवला नाही आहे, कारण खूप महाग म्हणत होती ती. मी काय केलं, शनिवारी चष्मा आणला यांनी, म्हणजे हा जुना होता माझा चष्मा, तर याची अशी डिझाईन आहे ना, जुनी वाटते. तर मी म्हटलं यांना, जसं हा जुनी वाटते तर आपण नवीन बनवूया. तर नवीन बनवला मी आणि शनिवारी आणला त्यांनी घरी आणि रविवारी घातला आणि सोमवारी तुटला. तर यांच्या चोरून मी आज गेली होती बार्शी टाकळीला. म्हटलं चष्मा बनवून घेऊ म्हटलं, तर ते एकाच काचाचे फक्त 500 रुपये म्हणत होती. तर मी म्हटलं राहू द्या, नंतर कधी बनवणार, कारण आता 8च दिवस झाले चष्म्याला आणि तुटलेला आहे घरात पडून, एकाच दिवस घातलेला आहे फक्त. तर बनवणार कधीतरी आता. तर काही बनवलेला नाही मी तिथं आणि तिथं व्हिडिओ पण शूट नाही केलेला. तर तुम्हाला दाखवते मी कुठे तुटलेला आहे तो. आणि हा आणलेला इथूनच माहोरे ऑप्टिकल इथून आणलेला आहे चष्मा अकोल्याला. तर मी बार्शी टाकळीला गेली होती. हे बघा, हे इथं तुटलेलं आहे थोडासा. तर एवढ्याच याचे 500 रुपये म्हणत होते ते. तर मी काही बनवला नाही, म्हटलं जाऊ द्या कधीतरी बनवू पैसे आले की, कारण मी एवढे पैसे नव्हते नेसोबत. म्हटलं 200-300 रुपयाचा होणार, पण ते नाही म्हणत होते 200-300, कारण हे काच आहे ना, त्यांनी खूप नाजूक बनवलेले आहेत. ते म्हणत होते याला थोडेसे दट्ट काच पाहिजेत म्हणत. आणि याचे असे मुलांच्या हिशोबाने बरोबर आहेत, पण हे याची बॉडी थोडीशी जुनी वाटते. तर मी या बॉडीचा बनवलेला होता. आजच तर चष्मा लावलेला नाही तर माझं हे पूर्ण डोकं दुखत होतं. आणि अजून काय काय आणलं मी बार्शी टाकळीहून, तर हे मुलांसाठी आणलं मी बालाजी फरसन. आणि तनूसाठी आणलेलं आहे मोनॅको पॅकचा पुडा, कारण ते रोज रात्री दूध बंद केलं तेव्हापासून रोज रात्री उठते ती बिस्किट खायसाठी. तर तिच्यासाठी रोज रात्री पाहिजेतच, 4-5 बिस्किटं खाते ते पाण्यामध्ये भिजून, तिला सवयच पडलेली आहे ती. आणि माझ्या गाऊनसाठी कपडे आणले मी. गाऊन असे रेडीमेड गाऊन नाही घालत, शिवूनच घालते घरी. तर हे बघा किती छान कपडा आहे. तर 2.5 मीटरमध्ये पूर्ण गाऊन होते माझं इथं शिवून. 2.5 मीटरमध्ये छान बसते गाऊन आणि टिकतात पण छान. हा एक आणलेला आहे आणि हा आणलेला एक दुसरा. असे डेली वेअरसाठी असेच कलर पाहिजेत. तर हे छान शिवून मिळतात इथं आमच्या इथं गाऊन. शेजारीच टाकते मी शिवायला. 200 रुपये शिलाई घेतात, पण छान शिवतात. आणि हा कपडा फक्त 150 रुपयाला झालेला आहे, 2.5 मीटर. 150 रुपयाचा कपडा आणि 200चा हे 350मध्येच छान गाऊन शिवून मिळतो आपल्याला. आणि तसा रेडीमेड 300-350चा पण घेतला तरी आपल्या मनासारखा बसत नाही. 500-600पर्यंत मिळतात छान. पण हे कसं शिवलेलं असलं की असं छान वाटतं ड्रेससारखं, म्हणून मी अशी शिवूनच घेते.
आणि माझं डोकं दुखत होतं म्हणून मी शूट नाही केलेलं आहे तुमच्यासोबत व्हिडिओ. तर आता म्हटलं चला, आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, थोडं शूट करायचं. आणि कालसुद्धा मकर संक्रांती नाही केली, कारण माझ्या प्रॉब्लेम आल्यामुळे मी काहीच नाही केलं काल, आजही नाही. तर आता स्वयंपाकाचं मी एकटीच आहे, मिस्टर माझ्या जेठाणीकडे जेवतात, कारण आमच्या इथे 3 दिवस चालत नाही जेवण माणसाला, म्हणजे खात नाहीत, तसं काही नाही, नाही तर. तर म्हटलं आता एकटीचा स्वयंपाक आहे तर थोडासा व्हिडिओ पण बनवूया. आणि आता थोडं बरं वाटत आहे, चष्मा लावला की बरं वाटते. आणि चष्मा काढला आणि असं 4-5 तास तसं राहिलं तर डोकं दुखायला डबल चालू होऊन जाते. तर त्याचसाठी गेली होती. आणि मिस्टरांना माहीत नाही हा चष्मा तुटलेला आहे म्हणून, कारण हा मी लपून ठेवलेला आहे घरी बोलायच्या धाकाने. तर आता बघू पुढं काय होते. तर आता स्वयंपाक राहिलेला आहे माझा. आणि आता मस्तपैकी मी बेसन आणि पोळ्या करणार आहे माझ्यासाठी, आणि रित्वी पण खाते, रित्वीसाठी पण, रित्वीसाठी आणि माझ्यासाठी. तर त्याची पण तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीने. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू एका 2 मिनिटानंतर. तर एक सांगायचं विसरली, आमच्या इकडे आज बोरनान होतं, म्हणजे ते तीळ संक्रांत वाण घेणं आणि मुलांचं लूट असते ते बोरनान म्हणजे लूट करणं. तर आम्ही काही केलं नाही आज, कारण माझ्या प्रॉब्लेममुळे. तर मी रविवारी करणार आहे. आणि आमच्या इथं गेलेलं आहे माझ्या जेठाणीने, आणि थोडासा व्हिडिओ काढलेला आहे मी शॉर्ट, तर तो मी तुम्हाला दाखवणार आहे कसं करतात आमच्या इकडे. तर थोडंसंच काढलेलं आहे काहीतरी असंच बायाला टिक्की लावताना, आणि याच्या अगोदर काढलेला आहे तो व्हिडिओ, तर तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे याच व्हिडिओमध्ये. तर चला मग आपण पिठलं तर मी तव्यावरच बनवते, तव्यावरचं सुद्धा छान लागते, कारण मला थोडंसं बनवायचं आहे म्हणून तव्यावर बनवूया आपण. तर चला मग पिठल्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे बेसन, आमच्या इकडे बेसन म्हणतात विदर्भात. तर चला मग तेल टाकलेलं आहे थोडंसं. आणि भाकरी केल्या होत्या एक दिवस वारीच्या, ते एका कोण साईडनं चक निघलेला तवा ना, एका साईडचा राहिलेला आहे. तर मी आता याच्यावर सर्वात पहिले जिरे मोहरी टाकते. आणि हिरवी मिरची टाकले, थोडंसं लसूण टाकले मी बारीक करून. थोडीशी हळद टाकायची आणि टोमॅटो. मस्त शिजवायचं.
एक कप पाणी टाकलेलं आहे मी एवढा. आणि छान आता उकळी देऊ हे पाणी. पाण्याला आली ती उकळी. आणि पहिले एका हाताने थोडंसं टाकते आणि वरून घेते. दुसऱ्या पण हाताने टाकते, कारण माझ्या एका हातात मोबाईल आहे. तोपर्यंत मी आता मोबाईल ठेवून देते आणि एका हाताने थोडंसं अजून बेसन टाकते आणि वरून घेते पूर्ण. घेतले मी बेसन आणि थोडीशी आता कोथिंबीर टाकते त्याच्यावर. अजून फिरून घेते. बघा, छान झालेलं आहे आपलं पिठलं बेसन. आणि याने जर वरच या सांबार असा नंतर मागून टाकायचा, कारण पहिले यामध्ये चिटकते. हे बघा, आणि छान शिजू द्यायचं आता हे. या जेवायला. इथे जेवण झालं माझे आणि क्लिनिंग पण झाली रात्रीची. तर चला मग, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत.